लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा. चला शिशीवरून खाली या, कमेंट करा. एक नंबरला लाईक देणं, लाईक डन का? धन्यवाद धन्यवाद. एक नंबरला लाईक डन. चला पटापटा लाईव्ह वर स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा, पटापटा कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. लाईव्हला लाईक करा, पटापटा लाईक करा, कमेंट करा. चला कमेंट करा, पटापटा लाईक करा. शिशीवरून खाली या. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा. शिशीवरून खाली या. चला पटापटा कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला कमेंट करा पटापटा.
लाईक करा, कमेंट करा. आपण कुठून आहात? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. चॅनेल वरती नवीन असाल तर सबस्क्रायबर करून घ्या, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्ही कुठून आहेत? तुम्ही कुठून आहात? बीड हो का? बीडचे दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? जेवण झालं का? चला पटापटा स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा. लाईकचा पाऊस पडून द्या. नाही हो का? फोटो आहे आम फोटो आहे आमचे जेवण झालं, तुमचं? हो का? बर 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 बर. झालं झालं, आमचं बी झालं जेवण. जेवण झालं आणि लाईव्ह चालू केला या. झालं. काय शेतकरीत का तुम्ही? शेतकरीत का काय जॉब करतात, काय करतात? हाय हाय.
हॅलो.
तुझं पण ताडी आली नाही मी.
राहायला गेल्या तिकडे राशीनला.
ताई आज खूप सुंदर दिसतात. धन्यवाद धन्यवाद.
जेवण चालते.
शेती हो का? बालाजी भुतेकर नुसते हाय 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 बोलू काहीतरी. बर बर, मी ड्रायव्हर आहे. हो का ड्रायव्हर दादा? बर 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 बर, चालतंय.
दहा मिनिटं.
चला लाईव्हला लाईक करा पटापटा. दाजी आल्यात गप्पा मारायच तुमच्या सोबत. तुमच्या दाजी आल्यात.
राम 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 राम. दोन चार दिवस सुट्टीवर होतो, रजा घेतली होती.
आवाज आवाज कमी कर दादा. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
ताई माझ्यासाठी मुलगी बघा लग्नासाठी, पण घर
कशाला लग्न करताय? एक मी लग्न करून त्रास झालाय मोठा, हे जीवाला ताप, आणि कशाला लग्न?
घर चाल चालवणारी पाहिजे, गाव चालवणारी नको.
आणि गावाचं कोणी बघायचं?
थांबा, तुम्ही मागे बसायचं, मी मोहर का. दाई दाजींना काय, ताई दाजी काय करता? काय नाही चाललाय लाईव्ह. नमस्कार दाजी म्हणते, नमस्कार म्हणते तुम्हाला.
राम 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 राम.
पाणीच नाही.
झालं का जेवण? आणि इकडं मी देते पुसून.
तुला काही नाही.
जेवण झालं. जेवण आपल्याला साडेसातच्या आधीच लागतं. सातला जेवण, दहाला जेवायला लागतं पहिले स्टार्ट. डोक्या इकडे चल, लाईव्ह मध्ये जाऊ डोक्या.
चला स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा पटापटा. लाईव्हला लाईक. दाजी काय जॉब करतात?
आपला जॉब लय मोठा आहे. काय दूध धंदा,
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सुभाष महाराज,
दूध धंदा, ओरिजिनल दूध धंदा, शेती व्यवसाय, दुसरं काय करायचं नाही.
काकू काका राम राम
साठ सत्तर हजार लाख रुपये महिना पडतोय, अजून काय पाहिजे?
राम राम. काकू काका राम राम घालावे.
राम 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 राम.
महाराज झाले का जेवण तुमचे? रामकृष्ण हरी. ताई तुमच्यापेक्षा दाजी भारी दिसते.
दाजी भारीच आहे.
धन्यवाद धन्यवाद.
लय लय लांब लांब ठेवलाय का मोबाईल? काळा काळा दिसतंय.
नाही लांबच बरं आहे म्हणजे काय नाही व अं, काय
थोडं मरकुडे तोंड खाली घ्यायचं.
राही नका, राहून द्या. दाजींबद्दल दाजींबद्दल मी मी माग बसते, तुम्ही बसा इकडं.
तो मरकुडे इकडे घे, इकडे इकडे बस, इकडे बस. नाही नाही, इकडे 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 उजेड जास्त आहे. हा घ्या.
आणि मी दिसतच नाही.
तू इथं बस, इथं बस ना पुढं.
मी इकडून बसते.
हा जा इकडून बसा.
आयो,
पाणी पाहिजे.
जगा कारणी देव डावला, वैकुंठ सोडोनी देव प्रभनी राहिला.
चला लाईव्हला लाईक करा.
तो कर कर डोकं धरलाय झपकी
स्क्रीन स्क्रीनवर डबल टच, स्क्रीनवर डबल पाहायला लागलाय काय विध हो का तुमच्या पाचोळ लागले का?
पालाला ऊस पिटून आलोय.
फड फेटवाय गेलते फड.
फड पिटीला थोडासा थोडा फड पिटीला म्हणजे कारखान्याला दिलेला नाही बरं का.
पाणी केलं.
त्या पलीकडल्या डोळ्याला हा बघा, डोळ्यात जाईन डोळ्यात.
खाली करू का? हो, राहू दे.
हा.
काय काय चष्मा पुसायचा आहे, अर्धच पुसलाय मी.
स्क्रीनवर स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा.
दोन एक महिने दोन एक महिने लागणार.
चला लाईकचा पाऊस पडून द्या. लांब ठेवला ना असं म्हणजे दिसत.
पाणी पुसू का? हो.
आव
हम्म अरे
चला पटापटा लाईकचा पाऊस पडून द्या. स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा.
जीवाला वाटतंय बर बर आता थंडीच आल्यावर.
ताई तुमची जोडी जगात एक नंबर आहे. धन्यवाद धन्यवाद.
एवढी जगात एक नंबर आहे वय राव, आम्ही लय वाडा चढीवर आहे. तुम्ही म्हणला त्याच्यात आभार आहे.
<laughs>
दादा नुसतं काळं दिसतं.
चला लाईव्हला लाईक करा, पटापटा लाईक करा, कमेंट करा. कमेंटचा पाऊस पडून द्या पटापटा.
अठरा झाला.
चला लाईव्हला लाईक करा. चारा नम चार नंबरला लाईक केला आहे लाडके ताई दाजी.
बटन आहे,
धन्यवाद धन्यवाद
बटन आहे.
धन्यवाद. चला पटापटा लाईक करा, कमेंट करा. शिशीवरून खाली या, पटापटा पटापटा कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, पटापटा लाईक करा, कमेंट करा. <laughs> पोरगी लय डेंजर आहे हो.
पोरगी म्हणती आमच्या इकडे बिबटे आल्यात म्हणून सांगा. काय करतात बिबटे पाळलेत आपण.
काय खात्यात वैतावा.
खोटं असतं ती. आठशे नऊशे.
जो दिल से जय श्री राम बोले हो, मैं सिर्फ उसी को लाइक और सपोर्ट करता हूँ. जोर से बोलो जय श्री राम.
जय श्रीराम.
जय श्री राम. दाजी जेवण झालं का?
जय श्री. जेवण झालं, तुमचं झालं का?
दाजींनी दर्शन दिलंय आज समध्यांना.
नाही नाही, मी दमलोच होतो त्यामुळे दोन चार दिवस आलोच नाही लाईव्हला.
<laughs> चला लाईव्हला लाईक करा, पटापटा लाईक करून घ्या. लाईकचा पाऊस पडून द्या. कमेंट करा पटापटा, लाईक करा, कमेंट करा.
बोल टाकायचं. हा,
चला, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा, पटापटा लाईकचा पाऊस पडून द्या. श्रीराम म- नामातच खूप शक्ती आहे, मन प्रसन्न राहते आणि आम्हाला ऊर्जा मिळते. हो दादा.
शंभर टक्के, शंभर टक्के. तुला दुःख आजार लांब.
जय श्रीराम, जय श्रीराम.
मी दिसतोय का त्याच्या इतक्या लांब गेल्या?
काय झालं? दोघं दिसतात म्हणजे लांबून.
वाचा दिसते, कळते.
हाय बस. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
चला, लाईव्हला लाईक करा, पटापटा लाईक करा, कमेंट करा.
नको
चला, लाईव्हला लाईक करा.
नको अगं. <laughs> लय सूर्य गादाळीला का तू? आता आपण आहे ना लाईव्ह आहे ना एक कट करू येऊ आणि दुस हा बंद करून दुसरा लाईव्ह घेऊ.
बंद करून दुसरा चालू करू. दुसरा लगेच या दुसऱ्या लाईव्ह वर.
दुसऱ्या लाईव्ह वर या. हे काय झालंय माझ्या थोडा प्रॉब्लेम आला या लाईव्हला, त्याच्यामुळे ना आपण आता दुसरा लाईव्ह घेतोय.